चूक नवऱ्याची आहे ना बायकोची आहे पाहिजे का कारण तुमच्या बायकोला हे सांगणं महत्वाचं आहे की तुम्ही तुमच्या आईवर किती प्रेम करता तसंच तुमच्या आईला सुद्धा हे सांगणं महत्वाचं आहे की तुम्ही तुमच्या बायकोवर किती प्रेम करता जर आई तुमच्याकरता महत्वाची आहे ती असलीच पाहिजे तसंच तुमची बायको सुद्धा तुम्हाला महत्वाची असते आणि जर ते तुम्ही एकमेकांना सांगू शकत असाल पुरेपूरपणे पूर तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार की माझी आई आहे त्या तिच्या माझ्या आईबद्दल बोलताना हिला विचार कराव जर करावा लागत असेल तर माझ्या आईला सुद्धा विचार करावा लागेल तिच्याबद्दल बोलताना मला माझ्याशी बोलताना का असं का फक्त बायकोनीच विचार करायला पाहिजे असं का ही चूक आहे आईनी सुद्धा विचार करायला आईला सुद्धा कळलं पाहिजे की माझा मुलगा त्याच्या बायकावर किती प्रेम करतो